नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चण्याची भजी बनवणार आहोत. तुम्ही म्हणाल काय रोज भजी भजी, पण आज आपण भजीचा बेत का बनवला आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. काल आपण फ्लावरपासून भजी बनवली होती आणि ती भजी बनवल्यानंतर जो उरलेला तेल होता तो तेल यूज झाला पाहिजे, त्यासाठी आज पण आपण भजीचा व्हिडिओ बनवला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे चण्याची भजी ही एक अप्रतिम अशी रेसिपी आहे. सांगायचंच झालं तर मला रिझल्ट काय मिळाला की भजी खाल्ल्यानंतर पोट भरलं पाहिजे, तर माझी भूक अजून वाढली आणि ही भजी मला पुन्हा पाहिजे असा हा मला रिझल्ट मिळाला. तर फारच टेस्टी बनते आणि शेजवान चटणीसोबत सॉस किंवा मेयोनीजबरोबर ही भजी फारच अप्रतिम अशी लागते. वरून छान थोडासा लिंबू पिळायचा आहे, बारीक करून कांदा ॲड करायचा आहे आणि एवढी भन्नाट लागते ही भजी. तर नक्की घरी बनवून बघा, सगळ्यांनाच आवडेल. आणि हिची बनवण्याची पद्धतसुद्धा सोपी आहे, पण ते सुद्धा फार फटाफट. जास्त मी मोठे व्हिडिओ नाही बनवत किंवा तुम्हाला काही चुकीची माहिती नाही देत. वेळ तर प्रत्येक पदार्थाला लागतोच, बट तो पदार्थ आपण जो बनवत आहोत तो एकाच पद्धतीने बनवण्यापेक्षा तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवला तर तो पदार्थसुद्धा छान बनतो आणि खाणाऱ्यालासुद्धा तो पदार्थ आवडतो. तर आपण अशी ही डिश आज बनवलेली आहे आणि तिचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही भजी बनवण्यासाठी मी ब्राऊन चणे घेतलेले आहेत, ते रात्रभर भिजवून त्यांना मोड येऊन दिलेले आहेत. तुम्ही फक्त भिजवून घेतले तरी चालेल. त्यांना छान मोड आलेले आहेत. पाण्याने मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हा पाणी आपण शिजण्यासाठी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मीठ, हळदी पावडर आणि हे छान दहा मिनटं बॉईल करून घ्यायचे आहेत. हळदीमुळे चणे छान चविष्ट बनतात आणि मीठ ॲड केल्यामुळे. तर हे छान बॉईल करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामधला पाणी काढून घेणार आहोत. पाणी तुम्ही काढून तो पाणी फेकायचा नाही आहे, तो तुम्ही पिऊसुद्धा शकता किंवा त्याचा आमटी म्हणून कट बनवू शकता किंवा कोणत्याही डाळीमध्ये हा पाणी तुम्ही यूज करू शकता. त्यामुळे त्या डाळीची किंवा त्या पदार्थाची चव वाढेल. त्याच्यामुळे हा मी पाणी साईडला ठेवून दिलेला आहे. थोडंसं पाणी आतमध्ये ठेवून दिलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे दोन चम्मच बेसन, दोन चम्मच तांदळाचं पीठ. पीठ आपण छान कुडकुडीत व्हायला पाहिजेत म्हणून ॲड केलेला आहे तांदळाचा. हा मी गरम मसाला ॲड केलेला आहे, कश्मीरी लाल. हा मसाला तिखट नसतो, फक्त कलर लाल आहे ह्याचा, बाकी काहीच नाही. हळदी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि खूप सगळा म्हणजे जवळजवळ अर्ध्या तास लिंबाचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बी पडलेली असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता आणि हे सर्व सारण छान मिक्स करायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेऊ शकता आणि तिची पेस्ट बनवून तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर. मी त्या दोन्ही गोष्टी इथे स्किप केलेल्या आहेत आणि ह्या छान मिक्स करून घ्यायचा आहे. जो पाणी आतमध्ये होता त्या पाण्यामध्येच मी आधी मिक्स करून घेतलेला आहे आणि वरून थोडा थोडा पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं पाणी ॲड केलं आहे आणि त्यानुसार हा सारण बनवायचा आहे. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवून दिलं आहे. तेलसुद्धा छान गरम झालेला आहे आणि आपण हा सारणसुद्धा छान व्यवस्थित एकदम बनवून घेतलेला आहे. सारण एकदम परफेक्ट बनवून झालेला आहे. ह्याचे छोटे छोटे गोळे करून असे ह्या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि आपण ही भजी व्यवस्थित म्हणजे मीडियम फ्लेमवरती तुम्ही ही तळून घेऊ शकता. जास्त हाय फ्लेम केलात तर वरून वरून शिकेल आणि आतून कच्ची राहील. तुम्ही म्हणाल की जर आपण चणे तळणारच होतो तर चणे मग शिजवून का घेतले? शिजवून ह्यासाठी घ्यायचे आहेत. तेलामध्ये ते तुम्ही डायरेक्ट सोडलेत तर ते वातड होतील आणि मग ते खायला व्यवस्थित लागणार नाही. त्यापेक्षा ते तुम्ही छान असे बॉईल करून घेतलेत तर ते नंतरसुद्धा फार टेस्टी लागतात आणि त्यांना एक छान अशी चव येते, कारण की आपण त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ॲड केलं होतं बॉईल करताना, त्याच्यामुळे ते अजून टेस्टी बनतात. तर तुम्ही या पद्धतीने अशी ही भजी बनवू शकता. तुम्ही बघू शकता किती कलर सुंदर आलेला आहे आणि खरंच ही खायला फारच अप्रतिम अशी लागते. सोबत छान असं कांदा वगैरे बारीक करून घ्यायचं आणि फार अप्रतिम अशी ही भजी आहे. प्रत्येक वेळेला काय कांदा भजी किंवा बटाटा भजी खायची, थोडी वेगवेगळ्या पदार्थांची सुद्धा भजी करून खायची आणि प्रत्येक पदार्थाची अशी वेगवेगळी चव घेत राहायचं सतत. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व भजी बनवून घेणार आहोत. टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणीसोबत आपण ही भजी सर्व करणार आहोत. मेयोनीजसोबतसुद्धा छान लागते. तुम्हाला आवडेल तशी त्या पद्धतीने तुम्ही ही भजी खाऊ शकता. एवढी अप्रतिम बनते. जरी तुम्ही अशीच खाल्लीत तरीसुद्धा छान लागेल किंवा दहीसोबत खाऊ शकता आणि बारीक करून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि वरून थोडासा लिंबू पिळून त्या पद्धतीने सुद्धा खाऊ शकता. अशा पद्धती बऱ्याच आहेत खाण्यासारख्या आणि फारच अप्रतिम अशी ही भजी लागते. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.